लक्ष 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 लक्ष.
सिन्नर बायपास भूसंपादन मोबदल्यावर समन्वय बैठक, शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेला अजून थोडा अवधी. राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पाअंतर्गत बायपास भूसंपादनाचा मोबदला मिळण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या बाधित शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची समन्वयक बैठक पार पडली. सिन्नर न्यायालयाच्या अधिपत्याखालील जप्तीच्या संदर्भात तसेच न्यायालयाच्या बेलिफ आणि धनको यांच्या उपस्थितीत हा मुद्दा चर्चिला गेला. आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग, नाशिक यांच्या दालनात ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत बाधित शेतकऱ्यांनी भूसंपादनाचा मोबदला केव्हा मिळणार याबाबत विचारणा केली. यावर कार्यकारी अभियंता संजय शेवाळे यांनी शेतकऱ्यांना माहिती दिली की हा प्रस्ताव रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालय, कोकण भवन, नवी मुंबई येथे सादर करण्यात आला आहे. त्या संदर्भात दूरध्वनीद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली असून वाढीव भूसंपादन मोबदला प्रस्ताव पुढील दहा दिवसात महामार्ग मंत्रालय, नवी दिल्ली येथे सादर केला जाणार आहे. शेतकऱ्यांना मोबदला लवकरात लवकर मिळावा यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून लवकरच अंतिम निर्णय जाहीर केला जाईल, असे आश्वासन देण्यात आले आहे. Nashik Laksh news bureau report.